नमस्कार, Shreya CORNER तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत अस्सल कोकणी स्टाईल फिश थाळी. ही संपूर्ण फिश थाळी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची, त्यासाठी काय साहित्य लागते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. या फिश थाळीमध्ये आज आपण बनवणार आहोत झणझणीत Prawns Curry, कुरकुरीत बांगडा फ्राय, बोंबील फ्राय तसेच प्रॉन्स फ्राय देखील बनवणार आहोत. आणि हे सर्व पचवण्यासाठी थंडगार अशी सोलकढी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण या ठिकाणी प्रॉन्स घेतलेले आहे, म्हणजे त्याला कोळंबी म्हणतात. नंतर ओले बोंबील आणि बांगडे हे आपण सर्व धुवून स्वच्छ साफ केलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला किती घ्यायचे आहे त्याप्रमाणे घेऊ शकता आहे आणि कट करून घेतलेले आहे. नंतर याला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट तयार मिक्सरला केलेली आहे, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मस्त असे कोळंबीलाही लावून घेतलेले आहे आणि कोळंबीच्या आतील असा काळा धागा असतो तो काढून घ्यायचा आहे आणि कोळंबीला हे चांगले चोळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी बोंबील घेतलेले आहेत आणि बोंबीलला देखील अशाच पद्धतीने आपण हे चोळून घ्यायचे आहे. बोंबील या ठिकाणी मी बोंबील 6 घेतलेले आहे आणि त्याचे तुकडे केलेले आहेत. तुम्ही अख्खे बोंबील देखील वापरू शकता. आणि नंतर बांगडे घेतलेले आहे आणि बांगड्यांना देखील आपण अशा पद्धतीने कट मारून घेतलेले आहे, जेणेकरून आपण जे मॅरिनेशन करू ते आतपर्यंत जाते आणि खाताना बांगडे मस्त असे लागतात. नंतर आपण आगळ याला लावून घ्यायचे आहे. आगळ घेताना आपण या ठिकाणी पाव कप घेतलेले आहे आणि ह्या तिन्हीलाही आपण पाव कप वापरलेले आहे. आगळ घातल्यामुळे माशांचा वास येत नाही आणि याची टेस्ट देखील मस्त अशी लागते. आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस देखील घालू शकता. आणि नंतर याच्यावर चवीनुसार आपण मीठ लावून घेणार आहोत. मीठ लावताना आपण नंतर देखील वापरणार आहोत, त्यासाठी आपण थोडे थोडे करूनच मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि हे चांगले चोळून घ्यायचे आहे. सर्व आपण याला अगोदरच अशा प्रकारे चोळून घ्यायचे आहे. नंतर हळद घालायची आहे पाव चमचा. तिन्हीमध्ये देखील आपण पाव पाव चमचाच हळद घातलेली आहे. आणि नंतर या ठिकाणी आपण 1 चमचा कोकणी मसाला वापरणार आहोत. कोकणी मसाला आहे म्हणून तो वापरलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता आणि प्रत्येकी एक एक चमचा याच्यावरती घालून घ्यायचा आहे आणि याला चांगले हे आपण लावून घेणार आहोत. या ठिकाणी जेवढे तुमचे मॅरिनेशन चांगले होईल तेवढे मासे तळल्यानंतर एकदम टेस्टी आणि कुरकुरीत असे लागतात. त्यासाठी प्रॉन्सला अशा पद्धतीने प्रत्येक पीसला आपण मसाला चोळून घेतलेला आहे. नंतर बोंबील आहे त्याला देखील अशाच पद्धतीने आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे.
या ठिकाणी आपले हे बोंबीलला देखील लावून झालेलं आहे. नंतर आपण बांगड्यांना देखील अशाच पद्धतीने हे लावून घ्यायचे आहे. बांगडे या ठिकाणी आपण वरून कट मारलेले आहेत, त्याच्यामध्ये मसाला अशा प्रकारे आतपर्यंत जाईपर्यंत चोळायचा आहे. म्हणजे हे बांगडे तळल्यानंतर खाताना मसाला आतपर्यंत जातो आणि एकदम बांगडा टेस्टी असा तयार होतो. बांगड्यांना सर्व मसाले लावून घेतलेले आहे आणि हे आपले मॅरिनेशनसाठी 15 मिनिटं आपण ठेवणार आहोत. हे मॅरिनेशन होईपर्यंत आपण या ठिकाणी सोलकढी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण एक नारळ घेऊन तो फोडून घ्यायचा आहे. सोलकढी ही करताना प्रामुख्याने ओल्या नारळाचीच केली जाते आणि नारळ फोडून अशा प्रकारे याचे 2 भाग केलेले आहेत, हे पहा. नंतर यातील आपण आतमधील खोबरे काढून घ्यायचे आहे, आपण काढून धुवून घेतलेले आहे. हे खिसून घ्यायचे किंवा चाकूने बारीक तुकडे देखील करून घेऊ शकता आणि हे खिसून घेतलेले आहे. नंतर यामध्ये 3 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक घालायचे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. नंतर 1 मिरची मधोमध तोडायची आहे, ती घालायची आणि 1 चमचा जिरे घालायचे आहे आणि हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण सेपरेट नारळाचे दूध न करता याच्यामध्ये मसाले घालून हे आपण डायरेक्ट याची सोलकढी तयार करणार आहोत. त्यासाठी मसाले मिक्सरमध्ये घातल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचे आणि पाव कप आगळ घालायचे आणि हे मिक्सरला आपण चांगले बारीक करून घेणार आहोत. म्हणजे जेवढे चांगले हे तुम्ही मिक्सरला फिरवा तेवढे नारळाचं दूध व्यवस्थित निघते आणि मस्त अशी सोलकढी तयार होते. हे एकदम बारीक असे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहे आणि एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती गाळणी ठेवायची आहे. या ठिकाणी मी गाळणी वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही एखादा सुती कपडा घेऊन त्याच्यामध्ये देखील हे गाळू शकता. नारळाचे काही तुकडे असतात, त्यासाठी आपण चमच्याने हे अशा प्रकारे चांगले मिक्स करून दाबून हे गाळून घ्यायचे आहे. जरूर वाटली तर याच्यामध्ये पाणी घालायचे आणि पाणी घालून हे सर्व गाळून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये अशा प्रकारे चोथा निघाला जातो, तो काढून टाकायचा आणि नंतर आपली सोलकढी या ठिकाणी तयार होते. त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत आणि ही आपली या ठिकाणी थंडगार अशी सोलकढी मिक्स करून घ्यायची आणि याच्यावरती गार्निशिंगसाठी बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर या ठिकाणी बारीक अशी चिरायची आणि ती घातल्यामुळे सोलकढीची चव एकदम मस्त अशी लागते. त्यासाठी यामध्ये आपण कोथिंबीर घातली आणि ही आपली सोलकढी थंडगार अशी पिण्यासाठी तयार झालेली आहे. हे पहा, आपण टेस्ट करून पाहूया. यामध्ये सर्व परफेक्ट असे झालेले आहे आणि ही सोलकढी तयार करून झालेली आहे. करीसाठी वाटण काढणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपण सुरुवातीलाच अद्रक लसूणची पेस्ट काढली होती, ती याच्यामध्ये 1 ते 2 चमचे ठेवलेली आहे. त्यामध्ये खिसून घेतलेले ओले खोबरे 1 कप घालायचे.
कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला आपण एकदम बारीक असे वाटण काढून घ्यायचे आहे. ओल्या वाटणातीलच करी करणार आहोत. ओल्या वाटणातील तुम्ही करी केली तर एकदम टेस्टी अशी तयार होते आणि एकदम बारीक अशी ही पेस्ट तयार केलेली आहे. त्यानंतर गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल मस्त गरम झाल्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आणि नंतर यामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेलं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि हे आपण चांगले परतून घेणार आहोत. हे परतताना आपण गॅस कमी केलेला आहे आणि कमी गॅसवर खोबऱ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे चांगले परतून घ्यायचे आहे. आणि हे या ठिकाणी 2 मिनिटांसाठी आपण परतलेले आहे. नंतर यामध्ये कोकणी मसाला 1 चमचा घालायचा आहे, लाल तिखट अर्धा चमचा घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि हे आपण चांगले मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. म्हणजे आपण 1 ते 2 मिनिटांसाठी हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहे. हे पहा, या ठिकाणी मसाल्याला मस्त असे तेल सुटलेले आहे आणि हे आपले परतून झालेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या रश्श्याला मस्त अशी तरी येते. त्यासाठी यामध्ये आपण गरम पाणी घालायचे आणि नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर हे चांगले हलवायचे आहे आणि याला मध्यम गॅसवर चांगली उकळी काढून घ्यायची आहे. एखादी उकळी आल्यानंतर यामध्ये आपण आमसूल घालून घेणार आहोत. म्हणजेच या ठिकाणी आपण कोकम घालायचे आहे आणि कोकम घातल्यामुळे ही करी एकदम टेस्टी अशी तयार होते आणि मस्त उकळलेली आहे. उकळल्यानंतर यामध्ये आपण मॅरिनेट केलेले प्रॉन्स घालून घेणार आहोत. यातील आपण अर्धा किलो प्रॉन्स घेतलेले आहेत. त्यातले पावशेर प्रॉन्सची आपण करी करणार आहोत आणि पावशेर प्रॉन्सची आपण फ्राय करणार आहोत. त्यासाठी आपण यामध्ये प्रॉन्स घालून घ्यायचे आणि याला चांगली उकळी काढून घ्यायची. आपण हे 5 मिनिटांसाठी मध्यम गॅसवर चांगले शिजवून घ्यायचे आहे. प्रॉन्स शिजवताना जास्त शिजवायचे नाही. जर जास्त प्रॉन्स शिजले तर ते कडक होतात आणि खाताना व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी 5 मिनिटांसाठी हे मस्त असे शिजवून घेतलेले आहे आणि या ठिकाणी मस्त अशी झणझणीत आपली Prawns Curry तयार झालेली आहे. बांगडा आणि बोंबील प्रॉन्स हे आपण फ्राय करणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला अर्धा कप या ठिकाणी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण पाव कप तांदळाचे पीठ घालून घेणार आहोत. 1 चमचा यामध्ये कोकणी मसाला घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हे सुकेच आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये हे फ्राय करणार आहोत. रव्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण तांदळाचे पीठ घातलेले आहे. हे मस्त मिक्स करून झालेले आहे. त्यानंतर मॅरिनेट केलेला बांगडा घ्यायचा आहे आणि त्याला याचे कोटिंग करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण याला जास्त रव्याचे थर लावून घ्यायचे नाही, अशा प्रकारे याला कोटिंग करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपण बांगड्याला मस्त असे कोटिंग करून घेतलेले आहे. त्याचबरोबर अशाच पद्धतीने आपण सर्व बांगडे आहेत ते रव्यामध्ये कोटिंग करून घ्यायचे आहे.
बांगड्यासाठी तसेच ओले बोंबील आणि प्रॉन्स सर्वांसाठी आपण रव्याचे मिश्रण एकच केलेले आहे, म्हणजे तांदूळ, रवा आणि हे सर्व एकत्र करून त्याचेच आपण सर्वांना कोटिंग करून घेणार आहोत. बांगडे सर्व कोट करून झाल्यानंतर या ठिकाणी आपण ओले बोंबील देखील अशाच पद्धतीने या रव्यामध्ये कोट करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही रव्यामध्ये देखील हे कोट करू शकता आणि त्याला बाइंडिंग येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर थोडेसे वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरमुळे हे कडक होतात आणि तांदळाच्या पिठाचे काम कॉर्नफ्लॉवर करू शकते, त्यासाठी तुम्ही तांदळाचे पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. नंतर आपण प्रॉन्सला देखील अशाच पद्धतीने कोटिंग करून घ्यायचे आहे. सर्व आपले हे कोटिंग करून झालेले आहे, हे तळण्यासाठी तयार झालेले आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तेल घालून घ्यायचे आहे आणि तेल घालून हे आपण शेलो फ्राय करणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला आपण बांगडा घालून घ्यायचा, नंतर ओला बोंबील आणि नंतर प्रॉन्स घालून घ्यायचे. हे तळताना तेल आपण जास्त गरम करायचे नाही, मध्यम आचेवरच तेल हलके गरम करून घेतलेले आहे आणि प्रॉन्स सोडल्यानंतर अशा प्रकारे बुडबुडे येतील या स्टेजलाच तेल गरम करायचे. जर तेल तुम्ही जास्त गरम केले तर वरून हे तळले जातात आणि आतमध्ये कच्चेच राहतात, त्यासाठी तेल जास्त गरम करायचे नाही. अशाच पद्धतीने हे गरम करायचे आणि हे दोन्ही बाजूने चांगले सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे हे तेलामध्ये घातल्यानंतर लगेच हे हलवायचे नाही, नाहीतर रव्याचे सर्व कोटिंग निघाले जाते. त्यासाठी एका बाजूने सुरुवातीला चांगले हे परतू द्यायचे, सोनेरी होऊ द्यायचे आणि नंतरच दुसऱ्या बाजूने हे पलटून तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बांगडा आपण एका साईडने मस्त असा सोनेरी झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूने उलटून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील मस्त हा तळून घेणार आहोत. या ठिकाणी हे आपले तळून झालेले आहे. आपण सुरुवातीला प्रॉन्स काढून घेऊया. प्रॉन्स पाहू शकता मस्त याला रंग आलेला आहे आणि रव्याचे कोटिंग देखील मस्त असे लागलेले आहे. हे आपण सर्व काढून घेणार आहोत. हे तळायला जास्त वेळ लागत नाही. आपण मध्यम गॅसवरच हे मस्त कुरकुरीत आणि सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. या ठिकाणी हे आपण अशाच पद्धतीने सर्व काढून घेणार आहोत. बांगडा पाहू शकता, बांगडा काढताना याचे सर्व तेल अशा पद्धतीने आपण नितळून घ्यायचे. मस्त असा बांगडा देखील आपला फ्राय झालेला आहे. आणि बोंबील म्हणाल तर बोंबील पाहू शकता एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. हे पहा, हे देखील काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने हे सर्व मी तळून घेतलेले आहे. या ठिकाणी आपले हे सर्व तळून झालेले आहे. आपली थाळी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला या ठिकाणी Prawns Curry प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सर्व करताना याची तर्री पाहू शकता, एकदम तर्रीदार झालेली आहे. आणि नंतर आपण ग्लासामध्ये सोलकढी सर्व करून घेणार आहोत. एकदम थंडगार आणि मस्त अशी ही सोलकढी आहे.
आपले ताट तयार करूया. या ठिकाणी आपण सोलकढी घेतलेली आहे, कोळंबीचा रस्सा घेतलेला आहे, भात घेतलेला आहे, फ्राय केलेला बांगडा, बोंबील आणि प्रॉन्स देखील आपण फ्राय केलेले घेतलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू हे आपले थालीमध्ये घालून झालेले आहे आणि ही थाली आपली टेस्ट करण्यासाठी तयार झालेली आहे. ही आपण सर्व करून घेऊया आणि टेस्टिंगला देऊया. ज्याप्रमाणे कोकणामध्ये फिश थाली तयार केली जाते त्याचप्रमाणे आज आपली ही फिश थाली तयार झालेली आहे. ज्वारीची भाकरी घेतलेली आहे आणि प्रॉन्स बरोबर ही टेस्ट करणार आहोत. मस्त असे झणझणीत प्रॉन्सची करी तयार झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण ओले बोंबील देखील खाऊन पाहूया. वरून एकदम कुरकुरीत झालेले आहे. हे पहा, मस्त टेस्ट लागत आहे. मसाले मस्त असे परफेक्ट झालेले आहे आणि आतमध्ये पाहाल तर मस्त असा हा तळून तयार झालेला आहे. प्रॉन्स या ठिकाणी वरून कुरकुरीत दिसतात आणि टेस्ट करून पाहूया. आतून एकदम सॉफ्ट आहेत आणि वरून एकदम कुरकुरीत मस्त अशी याची टेस्ट लागत आहे. पण याला सुरुवातीला जे मॅरिनेशन केलेले आहे मसाल्यांचे त्याची चव याला अप्रतिम अशी लागत आहे. त्यानंतर आपण सोलकढी टेस्ट करूया. सोलकढी म्हणाल तर एकदम मस्त आणि परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे ही फिश थाली एकदा नक्की बनवून पहा. करायलाही सोपी आणि मस्त अशी तयार होते. तर ही होती आपली आजची कोकणातील खास खमंग आणि तृप्त करणारी कोकणी स्टाईल फिश थाळी. खुसखुशीत बांगडा फ्राय, कुरकुरीत बोंबील फ्राय, चवदार कोळंबी म्हणजेच प्रॉन्स फ्राय, त्यावर झणझणीत कोळंबीची करी आणि शेवटी ताजी तवानी सोलकढी, म्हणजे पूर्ण कोकणीच मेजवानी होती. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशा टेस्टी रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा टेस्टी आणि चवदार रेसिपींसोबत.